हो हो, काय दिसतंय आज कडक. रे
वडाची पूजा करायला.
कुठे?
मोठ्या
खूप छान दिसतंय.
खाली ठेव ना तलात आणि मोठा ताट घ्यायचा जरा.
काय
संध्याताई पण आहे का?
हा, मी मेहंदी बिंदी काढली होती यांच्यावर.
कोणी तुम्ही?
हो, रात्री आमची नव्हती पाखरं आली बा.
आमची पाखरं आलेली.
साडे दहा पर्यंत काय होत बघ मग.
आई काय
आलीच नाही.
ओ भायला मी पाऊस कुठे कुठे गेल्या काय माहिती नाही, हालचाल करून तुला कुठे नव्हता.
चार अजून आलीच नाही.
बघ.
मग
आई यंदा काय नऊवारी साडी नेसली ना? पुढे चालू झाला.
नाही
तिला म्हणजे पाऊस होता म्हणून.
काय पाऊस आलं.
पावसात तांब्या.
माझ्या
तांब्या
छत्री कुणाची आहे?
You.
किती भेटले?
अच्छा.
तू काय करतेस?
काय अजून जमवलं अजून जमवली नाही. मम्मी बोलते थांब जरा.
तिकडे तिकडे बसून पूजा कर.
इकडे ये.
आणि पहिली करू दे. चिखल पण आहे खाली, पाण्यात चालती बघा दुःखात.
पारो पहिला.
आपण इथं साड्या एवढीच.
रांगोळी काढली त्या धाग्याने इथे हे आहे ना. साडी बघ खाली लोळते.
काष्टावरती.
असं असं की असं आतमध्ये आपण नऊवारी.
हम्म. ते भाऊ हे हे.
देश.
हळद कुंकू लावले ना.
हे टाका धुवून टाका हात. इकडे पाला ठेव.
ए चप. हळद कुंकू लाव.
ये अस्मिता गप.
त्रास बी दे फुलेला.
नाव नांगट्याचा.
हात जरी यावं पण बरोबर.
आणि
हम्म. हा? फुले लावलीस ना?
हम्म.
नाही तर नारळ ठेव, पाच अगरबत्ती वगैरे ठेव.
मग तुम्ही येता येता
पाच पाना फुलेला ठेव. ते करडा पण
जाऊ दे, जाऊन दे.
मग काय, त्यांच्या त्यांच्यावरचा पुजून गेले, आपण आपल्यावर.
हो.
हम्म. ठेव तिथे.
कुठे इथे ठेवू?
हा, इथे ठेव.
ए जा, धावत धावत आण.
काय
अगरबत्ती लावू?
अ,
लावली असं हो बाय.
पूजा पहिलीच ही पण ते ना.
ती पण पहिलीच आहे.
हो हो, मग त्यांनाच आधी घेऊ दे.
मग तिलाच सांगितलं.
ही पण पहिलीच आहे.
हा.
आणि
पहिलीच म्हणजे
मग
झालं ना?
पायऱ्या झाल्या नाही
झालं झालं.
झाला तिचा. झाला आहे गेल्या वर्षी. मग काय.
हम्म.
तर ही ठेवलास काय? वाण ठेवलास काय?
नारळ बांधत होता बघ.
वाण ठेव एक.
हो, असू दे, त्याने आणलं नाही तर काय.
हम्म. काय त्याला हा
काय हात भाजला तो काय?
पण
साखर.
चांगलं ठेव तिथं साखर.
आणलेस तू? काय मी आणले? तुम्ही आणलेली आहे? मी आणले. हा, मग तीच ओली झाली आहे सांगते. मी नाही आणली.
ते पण
आणलेली आहे ना कुणीतरी.
हिला पण
माझ्या ह्याच्यात टाकून ठेव.
धर. ही हिरीच आहे ही.
घे.
लावतो, थांब लावतो.
काय मला घाई घाई झाली सगळी.
वाट नाही होते वर.
एकदम मध्यम.
ते दोन होतं म्हणून मी पण तेव्हाच आलोय.
ही पण सिमेंट ठेवलाय ना इथे.
हमको दे दे, पेटत नाही बा.
विसरलाच पाहिजे.
पेटवत आणि हवा आहे.
तू कशाला आलायस अनुराज?
आंबा पलवाय
आंबा चोरवायला.
आणि तू आयुष?
मी काजू आणि आंबा सगळं काय भेटत तो.
दक्षू, तू कशाला आलायस?
मी पानं आणि पैसे.
पैसे नाही.
याला पैसे भेटतात ते एक रुपया नाही. पोरींचा माल म्हणजे तू पोरगींचा माल, शी, पोरींमध्ये जमा नक्की पोरींमध्ये जमा.
आणू बरा त्यातनंच लगेच झाला बा इकडे.
मग काय बघाय नको.
आंब खायला.
हे गाठ नको मारू, असं गुरपटून
आम्ही आंबा खायला आलो.
मी बघितला आंबा घरातून निघते कधी.
ठेव. कुठं आहे ग? गाला हिला पण दिसव, हिला पण दिसव.
हिला पण नाही दिसत आहे. पाकिट
पोरींचा माल
महेंद्राचा आहे तो कवर.
हा बाबा.
ए डिलीट कर.
काढून नाही दिलं तर काय खर्च करणार तू?
ब मधला काढलास, खालचा काढलास की काय?
थांब, तुला चाललाय.
कुठे ठेवू? कुतवल मग.
अगं तू मी करू. थांब ना वाय. ही घेशील.
पावसानं वगैरे मस्त बघा केलाय.
आतमध्ये अशी टाका म्हणजे निघणार नाही.
गेल्या वर्षी धागा अजून आहे.
ते हे काय झाली दोरी तुझं ते
तर पाऊस येत आहे.
तुझी ती मनी बिनी काय केलंस?
कडा पण
तो फणी काय केलीस करडा फणी? फणी नाही आणलं तिथे.
मस्त सांगायचं ना मला, माझ्याकडे होती.
मग ते जरा तुला अटकवायला लागत.
जाऊ दे आता पुढच्या वर्षी.
चला घ्या.
हा पण हातात देशील माझ्या. आणि तिकडे पाल फिरताना जरा सावकाश पाण्यात जायला लागला तिकडे खाली.
पाय घसरू आपले.
पडवू नको.
हा भारी आहे.
आई बा पडली.
जो पडेल त्याची व्हिडिओ येईल.
अशी ना.
हे आता काय करू?
डाव्या हातात माथवर नाही, अशी उजवी
कुठली?
झाले इथं खड्डा बघ केवढा.
बरोबर आहे. अशी उजवी
हो, डाव्या हाताने चला.
हे घ्यायचं,
आणि
कसं घ्यायचं, इकडे ठेवायचं आणि धरायचं.
बाबा तू घरी दे.
नाही.
त्याला पोरींचा
घाटे जा.
ए पाऊस येतोय, लवकर ये, पाऊस येतोय.
ये पाऊस येत आहे, लवकर काढा सातशे या.
पावसा पावसा य.
ये मम्मा काय होतो फक्त मला चॅट काय म्हणतात स्नॅप
स्नॅपचॅट. हा राहू दे राहू दे, लय बोलला आता.
गप गल लगेच.
स्नॅपचॅट.
जा पाण्यात आता. पाय घसरतील ते बघा फक्त. वहिनी टाचवत ते. हा?
हम्म मोडाला अगं थांब. तुझा धागा माझ्या बापूला अडकला.
आई, परत तुम्ही तसंच घेतलात.
हम्म, हे वर कर, वर कर.
असं कसं?
अरे खांदं बघून जा ना. घालून जा.
हो, म्हणजे ते बॅनर पायाच्या फांद्यांना उ- उगणार नाहीत, एवढ्याच राहतील. त्याला दाबूनच ठेवलं का काय?
तलावाच्या बाजूला असलेला वडाचं झाड.
आई ते इथून जवळ केलं ना.
मस्त आहे ना?
खोदलं मग तिथं जवळच. काय?
हा काय करायचं? काय खोदायचं? बायको खोदेल आहे स्विमिंग पूल.
Swimming pool, swimming pool. झकमक झकमक झकमक. <laughs> सुवर्णा ते गेलेच ते आता.
बघितला, पाण्यात नाही पाय ठेवायचा इंडिया.
पाण्यातूनच जाता.
आपली लाईट गेली आपल्या इकडची, वरती करतायत. तो नवीन चावळ्याचा रेडा चावळ्या होणार आहे त्याला. मी व्हायचं बघायला लागेल मला इंजेक्शन बिंजेक्शन.
अरे पोचले पण हे तुम्ही काढला, मी तर नाही, मी तर नव्हते.
या अगरबत्त्या घ्या तिकडे उभं.
ते झाड.
मी घेतलं दोन. आहे रे.
माझ्यावर एक काढतो.
पाच वेळा कर. असं असं. अच्छा, पाच वेळा कर ना. हा, मी करते.
आता हॅलो.
हॅलो. तुम्ही जर सरळ सांगायचं बांगड्या. ते ते.
हा, हे पाचशे.
हम्म.
वाकला तू.
बापरे. बोर्ड वाकला.
येणाऱ्या बोर्डच वाकला तर नवरा काय वाकणार नाही.
नवरा करताय. हम्म.
ए, छत्री कुठे ठेवली मी आणि?
या काय इकडे आहे? चला आता, मंदिरात चला.
म्हणताय लवकर ठेवा.
ना हा आंबा कोणी आणलाय? सगळा ठेवलेला आहे.
माझा
अरे त्याचा कलमाचा आंबा आणलेला कुठे गेले?
हे बघ, आहे तिथं आम्ही ठेवलं हो. राम. हा तेच मला पैसे नको पैसे नको जाते म्हणून.
ए, खाली ए, ए, आंबा बिंब उचलू नका.
मला पाठव ना. आम्ही नाही घेतला.
फोटो आता किती कसं काढलं काय
अरे हो.
ए, हट.
बी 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 चांगले आहे, अनुराग, हे
तुझ्या भाईला मार.
ए दक्ष, थांब रे येड्या.
हा.
बी बी चांगले आहे.
इथेच काढूया ना फोटो.
का?
ए दक्षू,
आम्ही अजून बाजूला पण नाही गेलो.
ए, इथे इथे
आज रेडा दक्षू पैसे जमवाय आलाय.
गेल्या वर्षी आपण.
माझी का पूजा करतोय?
मग तुमच्यासाठीच वडाची पूजा केली ना, मग तुमची नको पूजा करायला. हम्म. तुम्हीच मला पाहिजे हा सात जन्म.
हम्म.
हम्म.
आव्हान दिलास मला.
हम्म.
आता वाहनाचे पैसे.
आशीर्वाद द्या.
कॅमेरा जवळ आण.
<laughs> एक हजार रुपये, एक हजार रुपये देता. आई शपथ, मी श्रीमंत झाली.
आता जवळ आहे.
ओहो.
गिफ्ट नाही आणलं त्यामुळे हे जरा काय बोलतात ते, तर तुझ्या समाधान मानून घे.
हा ठीक आहे, मी ह्याच्यात गिफ्ट घेईन. मी ह्याच्यात गिफ्ट घेईन.
उठू.
उठा.